Ramnavmi निमित्त शिर्डीत समाधी मंदिर साई मंदिर परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली असून साई प्रतिमा साई पोथीची द्वारकामाई मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली.
साईबाबा संस्थानच्या वतीने आयोजित केलेल्या श्रीरामनवमी उत्सवास काल मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. उत्सवानिमित्त साई दर्शनासाठी महाराष्ट्रासह मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यातून सुमारे 100 पालख्या दाखल झाल्या असून साई नामाच्या जय जयकाराने साई नगरी दुमदुमून निघाली. उत्सवाच्या प्रारंभी पहाटे काकड आरती, नंतर साईबाबांचा फोटो आणि साई सचरित ग्रंथाची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक द्वारकामाईपर्यंत काढण्यात आली. संस्थानचे कार्यकारी अधिकारी बाजीराव शिंदे यांनी पोथी, मंदिर प्रमुख राजेंद्र जगताप आणि मंदिर कर्मचारी लक्ष्मण तुरकने यांनी श्रींची प्रतिमा, संस्थानचे पुरोहित विलास जोशी यांनी वीणा घेऊन मिरवणुकीत सहभाग घेतला. गुरुवार असल्याने रात्री 9:15 वाजता चावडीत श्रींचे नित्याचे पूजन करून गावातून पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मंदिर परिसरात मुंबई येथील द्वारकामाई मंडळाने उभारलेला भव्य देखावा आणि विद्युत रोषणाई आकर्षणाचा विषय ठरली. उत्सवाचा प्रथम दिन असल्याने द्वारकामाई मंदिर पारायणासाठी रात्रभर उघडे ठेवण्यात आले. संस्थान प्रशासनाने संभाव्य गर्दीचे नियोजन केल्याने साई भक्तांना उत्तम प्रकारे साई दर्शन झाले. उन्हाची तीव्रता लक्षात घेता संस्थान प्रशासनाने दर्शन रांगेसह ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Shirdi, Ahmednagar.